हाय फ्रेंड्स, चला आज आपण ब्रेड पिझ्झा बनवूया. तुकडे करून घेतलेले आहे. शिमला मिरची कापून घेतली, कांदा कापून घेतलेला आहे आणि थोडंसं टमाटर कापून घेतलेलं आहे. पनीरचे तुकडे करून घेतलेले आहे. मकई ही उकळून घेतलेली आहे. मकईचे दाणे आहे, स्वीट कॉर्न आहे ते उकळून घेतलेले आहे. रेड चिली सॉस आहे, ग्रीन चिली सॉस आहे जे आपण पास्ता बनवताना टाकतो ती आहे आणि ओरेगॅनो आहे. पिझ्झा टॉपिंग सॉस आहे, हा मिळतो बघा मार्केटमध्ये, ते आणलेलं आहे. मोझरेला चीज आहे आणि सँडविच ब्रेड आहे. सँडविच ब्रेडच घ्यायचे आहे आपल्याला आणि थोडंसं बटर घेतलेलं आहे. चला बनवायला सुरुवात करूया. तर 2 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे, त्यावरती पिझ्झा टॉपिंग जे आहे ते टाकून राहिलेली आहे. ते छान पसरवून घ्यायचं आहे. पिझ्झा टॉपिंग चमच्याच्या साहाय्याने छान पसरवून घेत आहे आणि त्यावरती आता रेड चिली सॉस आणि ग्रीन चिली सॉस टाकणार आहे. थोडा थोडा टाकायचा आहे आणि छान पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही हे सगळं एकत्र मिक्स करून पण टाकू शकता, जसं पिझ्झा टॉपिंग सॉस आणि रेड चिली सॉस आणि ग्रीन चिली सॉस हे सगळं एकत्र करून तुम्ही एकाच वेळेस ब्रेडवर लावू शकता. तर आता शिमला मिरची टाकत आहे, थोडासा कांदा टाकत आहे. थोडं मोठ्या तुकड्यांमध्येच आपण कापलेलं आहे आणि थोडा कांदा टाकायचा आहे. कांदा टाकून झाल्याच्यानंतर मकईचे दाणे उकळून घेतले होते ते टाकत आहे. त्यानंतर आता आपण याच्यावरती मोझरेला चीज टाकून राहिलेलो आहोत. भरपूर असं मोझरेला चीज टाकलेलं आहे आणि त्यावरती थोडंसं चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो टाकायचं आहे. थोडंसं ऑरेगॅनो आणि थोडंसं चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्ससाठी मी मिक्सरमध्ये मिरच्या बारीक करून घेतल्या, त्या टाकून राहिलेल्या आहे. वाळलेल्या मिरच्या असतात आपल्या, लाल मिरच्या, त्याला असं कुटून घेतलेलं आहे, असं म्हणजे खूप बारीक पावडर नाही केलेलं आहे, दरदरं केलेलं आहे. तव्याला थोडंसं बटर लावत आहे. तुम्ही हे बटर स्किप पण करू शकता, बिना बटरनी पण करू शकता, बटर न लावता. या पद्धतीने झाकण लावून आपण याला 2-3 मिनटं आपण याला वाफ काढून घ्यायची आहे. पद्धतीने आपण तव्यावर शेकून घेतलेलं आहे याला. 2 मिनटामध्ये हे आपले कॉर्न चीज पिझ्झा तयार झालेला आहे. तयार आहे आपला corn cheese pizza, bread pizza आहे आपला कॉर्न चीज ब्रेड पिझ्झा तयार आहे. तर चला दुसरी व्हेरायटी बनवूया आपण. ब्रेड स्लाइस घेतलं, त्यावरती पिझ्झा टॉपिंग लावून राहिलेलं आहे. त्याच्यावरती रेड चिली सॉस आणि ग्रीन चिली सॉस पण लावायचा आहे.
दोन्ही एक एक चम्मच किंवा अर्धा चम्मच असं लावायचं अंदाजे, आपल्याला जेवढा टेस्ट पाहिजे त्या हिशोबाने लावायचं आहे. छान स्प्रेड करून घ्यायचं. Red chilli sauce, green chilli sauce. मिरची टाकत आहे, थोडीशी शिमला मिरची टाकलेली आहे, थोडासा कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्याच्या नंतर आपण पनीर घेतलेले आहे, बारीक बारीक तुकडे करून घेतले, छोटे छोटे क्यूब्स करून घेतले त्याचे. त्यामध्ये पिझ्झा टॉपिंग सॉस टाकलेला आहे आणि थोडंसं ग्रीन चिली सॉस, थोडा रेड चिली सॉस टाकून सगळं एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. पनीरला छान मिक्स करून घ्यायचं. रेड चिली सॉस आणि ग्रीन चिली सॉस आणि पिझ्झा टॉपिंग आपण टाकून मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते आता ब्रेडवरती पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढंच टाकायचं आहे. आणि आता याच्यावरती आपण चिली फ्लेक्स टाकायचं आहे आणि मोझरेला चीज टाकायचं आहे. भरपूर असं मोझरेला चीज टाकणार आहोत आपण. मस्तपैकी मोझरेला चीज टाकल्याच्या नंतर त्यावरती ऑरेगॅनो टाकायचं आहे. थोडंसं ऑरेगॅनो टाकून आता याला आपण शेकून घ्यायचं आहे. तुम्ही ताव्याऐवजी कढईमध्ये स्टँड लावून पण शेकू शकता, मी ते पण दाखवणार आहे. असं झाकून आपण 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आणि आता कढईमध्ये पण आपण ठेवलं एक स्टँड आणि त्याच्यावरती प्लेट ठेवलेली आहे, त्याच्यावरती पण आपण 2 स्लाइस ठेवून देऊया. या पद्धतीने पण बेक करता येते आणि कढईतलं तर खूपच छान लागतं. या पद्धतीने करून बघा. तर तयार आहे आपलं पनीर चीज ब्रेड पिझ्झा. बघा, पनीरचा पिझ्झा आपला तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व पिझ्झा करून घेणार आहोत. ब्रेड पिझ्झा आपले तयार आहे. Paneer cheese pizza, bread pizza. तुम्ही साधे पण ब्रेड पिझ्झा बनवू शकता, सेम प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये फक्त कॉर्न आणि चीजचा वापर करायचा नाही आहे. या पद्धतीने आपण पिझ्झा टॉपिंग लावून घेतलेला आहे. त्यावरती ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस टाकायचा आहे, तोही स्प्रेड करून घ्यायचा आहे. स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती वेजेस टाकणार आहोत, जसं शिमला मिरची, थोडासा कांदा, आणि थोडेसे टमाटर टाकायचे आहे. टमाटर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाका किंवा तुम्ही स्किप पण करू शकता. थोडेसे टमाटर टाकून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपण आता चीज टाकून घ्यायचं आहे. मोझरेला चीज टाकून राहिलेली आहे. सर्व ब्रेडवर भरपूर असं मोझरेला चीज टाकलेलं आहे. त्यावरती चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं स्पायसी पाहिजे तुम्ही तेवढं करू शकता किंवा कमीही स्पायसी करू शकता. चिली फ्लेक्स नाही टाकले तरीही छान वाटते. आणि आता हे आपण कढईमध्ये शेकून घ्यायचं आहे. तर हे आपले साधे ब्रेड पिझ्झा तयार आहे. तर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. लहान मुलांना खायला खूप आवडतात ही रेसिपी, एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ बघितला.